यार लेस गरीब घरात जन्म झाला वाटत याच्याकडे डायपर बी पैसे नाहीये म्हणून बाळा ते गुंडळून गेले माझ्या ढुंगाले ते बी मथारायचे खराब लुगड्याचे दे देवा टाटा अंबानीच्या घरात तरी जन्म द्यायचा घोट्या काय करू बाळा हे दादी आले तुझ्या दादी चालून दाखव मला चालून अरे नाही चालतायत मला अजून कशाला बलदरी करू राहिले गिली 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 गेली गेली गिली गिली गेली पाघारी कर तुम्ही सगळे जे गिली गिली गेली आलेले गिली गेली आलेले ले रागे तुम्हाला श्लोकायचा पल्लान पलडू म्हणून काही करता येत नाही ते आलाव चल इकडे काळा टिपका लावते त्याच्या गालावर मग नजर होणार नाही त्याला कोणाची अव माय मला कुठे नजर उरायली इतके चांगला दिसतो का मी तुमच्या दोघांच्या खराब तोंडाची बेरीज करून वळली मी चला याला दसक झोपू घालते हा ये पटलं बो आपल्याला कावाची झोपी आले य ग य ग गाई बा झोपी जाई अय गोट्या झोपला का झोपला होता का तू नाही कोमात गेल तुम्ही अहो पी साहेब कुत्र्या टाशी नाही तू झोपतो तू घेऊ दे मला मी काही खेळ नाही का जे आलं ते परेशान करत आहे मला मला आणखी म्हण महिष तू महिष बेंडाळीत लोळणारी महिष आई शकुंतला गोट्याला काजळ लावला लावा मग डोळ्याला काजळ लावा तोंडाला काजळ लावा काय डक करून टाका मग तोंड दुकऱ्याच्या पिल्ल्यावानी